तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Kokankar Banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि आता आम्ही चाललो आहे ते नदीवरती चाललो आहे. या आमच्या गरीच्या साहाय्याने आम्ही आता खवले मासे पकडणार आहे. तर बघूया किती भेटतात खवले मासे. आता नदीच्या वाटेने आम्ही चाललो आहे तिकडे. पण डेंजर असा रोड आहे इकडे जायला. आम्ही आता घरातून निघालेलो आहे जस्ट. जायला कमीत कमी एक 20 मिनटं लागतात आमच्या इकडे. आणि माझ्याबरोबर हा आपला भाव राज आहे, तो गेलेला आहे पुढे. या दोन गऱ्या आहेत आपल्याकडे आता. त्याच्यामध्ये छोटे खवले पकडणार. ते कसे आपल्याला जात मी आज प्लॅन आहे रात्रीचा, ते खवले लावू शकतो गरींना, म्हणजे मोठे मासे पकडण्यासाठी. म्हणूनसाठी आम्ही आता ट्राय करायला आलो आहे. जर खवले भेटले तर मजाच आहे. ते आम्ही पकडण्याची ट्राय करू. आणि पाणी वगैरे बघूया किती आलं आहे ना, म्हणजे आपल्या नदी साईडला पाणी किती बाहेर आलं आहे की नाही, तो अंदाज घेऊन मग आम्ही दुसऱ्या नदीवरती मासे पकडायला जाणार आहोत. ही वाट डेंजर आहे इकडची, जाम म्हणजे जाम डेंजर आहे. चला तर बघू शकता मित्रांनो, झाडाझुडपातली वाट आहे, ॲडव्हेंचर वाट आहे एकदम. आणि पुढे बघा आपला भाव राज आहे. एक नवीन ट्राय करणार आहे आम्ही आता, काठीच्या सहाय्याने खवले पकडणार आहेत. खूप एन्जॉयमेंट येणार आहे आणि खवले जाम भेटले पाहिजेत. काय पाणी दिसला काय रे, किती आहे त्या पाणी दिसला काय रे राज? मौसम बघा इकडे, घनदाट जंगल, घनदाट जंगल आहे एकदम. पाणी दिसला वरनं? वरनं पाणी दिसला का किती आहे ते नदीला? खाली आहे. थोडाफार दिसला होता मला, खदूलसारखा आहे. चला भेटूया आता आपण या साईडला खाली जायचं आहे जंगलमध्ये, बघूया किती पाणी आहे नदीला. तर मित्रांनो आम्ही आता पोचलेलो आहे नदीच्या पात्रावरती. इकडे बघू शकता तुम्ही, ही आमची पाण्याची टाकी आहे पूर्वीची, आता पाणी वगैरे नाही आहेत. अरे टाकी भरत नाही ना आता पाण्याने? भरतात काय? नल योजना आहे का आपल्या इकडे आता? हां, नदीला पाणी आलेलं आहे जाम, दिसतं इकडं आम्हाला. हे बघा लाजरी बघा, ही लाजरी आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा लगेच लाजते. हे बघा असे हात लावला का लगेच लाजते, म्हणून तिला लाजरी बोलतात. आणि हिला काटे असतात मजबूत, जाम लागतात काटे. ही आपली वाट आहे. मित्रांनो बघू शकता इकडे हौर जाम भरलेला आहे, इकडं पाणी फुटलेलं आहे नदीचा. हां, मासेमारी आमचं थोडं हे झालेलं आहे, जाम भरलेलं आहे पाणी. तिकडं आम्ही जरा चेक करतो, काय चान्स आहे का इथं? असेल ना चान्समध्ये, इथं असणार.
तर मित्रांनो आपण मगाशी खवले पकडायला गेलो होतो नदीवरती. ते हे बघा एवढे खवले भेटलेत आपल्याला. आता हे खवले आम्ही या गरींना लावणार आहे आणि रात्रीची नाईट फिशिंगला जाणार आहे थोड्या वेळामध्ये आम्ही. बघू शकता काही जास्त असे भेटलेत नाही, कारण नदीला खूप पाणी आलेलं आहे. 5-6 भेटलेत, त्यांना आता हे लावून जातो आम्ही नदी. चला.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे नदीवरती, खवले मासे घेऊन गरवायला आलेलो आहे. आत्ताच सर्व गऱ्या टाकून झाल्यात आणि आमचा नाईट फिशरमॅन राज तिकडे आहे, बघू शकता इकडे पुरा अंधार आहे इकडे एकदम. आता बघूया किती मासे भेटतात नाईट फिशिंगला. आता आमच्या सर्व गऱ्या टाकून झाल्यात, तर बघूया काय रिपोर्ट आहे आजचा. पाणी तर फुल आहे नदीला, तरी पण आम्ही टाकून बघितलं आहे, गऱ्या टाकून ठेवल्या आहेत. भेटले तर बघू आता, चान्सेस तर वाटत आहे भेटण्याचे. तर मित्रांनो आता आमचं गरवून झालेलं आहे. आज काय मच्छी वगैरे काय भेटली नाही, नदीला पाणी खूप पाणी होतं नदीला, त्यामुळे काय अशी जास्त अशी मच्छी अशी भेटली नाही. आम्हाला एक मासा भेटला आहे. हा बघा इकडे वाल आहे, वालाईचा पाता बोलतो त्याला. एकच मासा भेटला आहे, बाकी काय असं जास्त काय असं भेटलं नाही. हा तसा चान्स पण नव्हता एवढा, नदीला खूप पाणी आहे जाम. चला आता आम्ही निघतोय. तर मित्रांनो आत्ताच आम्ही घरी पोहोचलेलो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.